रांगोळी. आणि विषय काय आहे, तो गुढीपाडवा कधी झालाय, पण गुढी अजून पण तशीच आहे.
हम्म. आणि किती उंच आहे ना आपली दोन मजले एवढी एकच गुढी यांची.
हम्म. हा आपल्या स्लॅबवर जाईल ती, है ना रे?
हो. बरं चला तर मग रामकृष्ण हरिमंडळी, तर आज आहे आमच्या सप्त्याचा सेकंडवाला दिवस. तर सेकंडवाला दिवशी तर खूप सारा एन्जॉय होतो खूप, म्हणजे हा सेकंडवाला जो दिवस असतो तो माझा एकदम आवडता दिवस असतो. तर आता हा ह्या एका दिवसासाठी तर मी खास सप्त्याला येत असते.
ह्या दिवसासाठीच येते तो.
तर आता काय येतो दिवस ते बघण्यासाठी हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल की आजचा दिवस कसला भारी येते, है का नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर बघा प्रश्न असा होता की मला तर लय कन्फ्युजन आहे, कारण गुढी ही गुढीपाडव्याला उभी करतात आमच्या इथं तरी चोरमलेवाडीत सप्त्याला.
हम्म, चला माहीत असेल.
हा अ गुढीचा काय विषय, सप्त्याला का गुढी उभी करतात?
अरे स- उत्साहच आहे ना तो, सणच आहे ना आपला. तीन दिवस काय दिवाळी काय करत नाही?
मग दिवाळी का नाही करत? दिवाळी का नाही करत मग गुढीच का?
अरे सप्ताह जा काय ते गुढीपाडवा झाला की सप्ताह असतो ना, म्हणून गुढी त्यावेळेस पण उभी.
म्हणून गुढी का मग फक्त आपले
नाही ना, तसं नाही रे.
मग
गुढी कशी आपण उभी करतो, उत्साह म्हणून करतो ना नवीन वर्षाचे सण,
हम्म.
तसं आहे का?
तसंच आहे. हा तसंच आपला थोडक्यात हा सणच आहे ना सप्ताह तीन दिवस.
पण मग ही गोष्ट आपल्या इथंच होती का चोरमलेवाडीत का सगळीकडेच?
नाही नाही, सगळीकडेच असते सप्त्याला गुढ्या उभ्या अख्ख्या सगळीकडे केले जाते. तुम्ही काय नवीन आहे काय?
कुठं म्हणजे
मी पाय मी सप्ताच इथं फक्त आल्यावर बघते, मी सप्ताच इथं बघते आल्यावरती.
सगळ्या महाराष्ट्रात केले जाते. चल,
सप्ताह तुला माहीतच नाही ना?
सगळीकडे जिकडे तिकडे सप्ताह आहे, तिकडे
मी लग्न
तुला
तिकडे गुढी उभी असते.
झाल्यापासून सप्त्याला आले, ते पण इथं चोरमलेवाडीच्या सप्त्याला, दुसरीकडे नाही.
तुला काय वांग कळतं?
वांग नाही कळत मला, बटाटा कळतो, बटाटा.
हम्म. सप्ताच माहीत नाही हिला आजपर्यंत.
हो दाखवला का तुम्ही कधी सप्ताह?
हा मग हे काय?
ह्योच दाखवला, दुसरीकडचा नाही दाखवला कधी सप्ताह.
हम्म. इथं रांगोळी काढली आमच्या दारात. आता इकडं तात्यांच्या इथं काढायची चालू आहे.
एवढी आठ्या दुनिया बी नको थोडी
कुठं काढायची?
मी आता तिथं आपल्या दारात काढली, आता इथं मावशीच्या दारात काढते. आता जणी आजी जणी आजी तिकडून मध्ये ती तिथं काढ.
आणि आता जाण्याची म्हणते तिथं काढ. ए म्हातारे, तेवढ्याच कामात धंदेत का दिला?
आणि
काय नाही, काढते काढते म्हणते.
एवढंच काम आहे का तिला म्हणलं
<laughs> काढल काढल बाळा, रागवू नको, काढेल ती.
आणि विषय असा आहे विषय असा आहे की आता माझ्या जवळपास चार चार वाजता मंदिरात पालखी निघणार होती आणि मला अजून आवरायचं, साडी वगैरे चेंज करायची.
आता निघल.
अरे थोडं इथे कर कर ना, तू पालखी जाईल आणि तुझी आवर आवर राहील.
बर करते बाया, करते करते.
हम्म आवर.
हा आवरते आवरते.
तुला काय तुझा मेकअप बिकअप करायचा आहे का?
माझा मेकअप करायचा आहे शेणाचा, आता
शेणाचा हाताचा
शेणाचा करायचा आहे.
शेणाचा मेकअप होय.
हा हो, मेकअप माझा शेणाचा करायचा आहे का?
लेप लाव लेप. हम्म.
हा
हम गाडी काय
तर बघा झालं फायनली रांगोळ्या काढून, एक दोन तीन घरी तीन दारात.
साईड काढली,
आणि ही जी साईडची रांगोळी दिसती तर ही रात्रीच काढली पोरांनी.
साईड
तर ही पूर्ण म्हणजे अख्ख्या वाडीत जे मंदिर आहे वरती मंदिरापासून ते पूर्ण सगळीकडून हो, ह्यांनी काढली एकट्यांनी.
मी काढली साईडची रांगोळी, मी काढली एकट्याने,
हाय ना, ह्यांनी रांगोळी काढली बघा सगळी.
एकट्याने काढली बाबा. हसते काय मम्मी, मी काढली ती रांगोळी
<laughs> तर आता जवळपास पालखी निघालच, पालखी निघायचा टाइम झाला, आता पटापटा आवरतो आणि पालखी घेऊन म्हणजे कुठंतरी जाणार आहे, तर आता ते बघायचंय तुम्हाला.
खाली गावातल्या मंदिरात, मेन ग्रामदैवत आहे.
<laughs> हा तर ग्रामदैवत मध्ये जाणार आहे, तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि विषय असा झाला की मी इथं अर्धे टिपके राहिले.
आणि आता अर्धे टिपके राहिले,
आबाळा हो कोंबडा.
कोंबडा त्याने कधी बघितलाच नाही ना, त्यामुळे है ना.
बघा आलो आता मंदिरात फायनली. तर इकडे सगळी मंडळी रेडी आहेत, आम्हालाच उशीर झाला नटापटा करण्यात.
हम्म, दिंडीची तयारी. आणि हे बैल छकडा कुठे? छकडा पाठीमागे.
तर बघा इथं जे पूजन वगैरे चालू आहे, तर इथून वरती आमची चोरमलेवाडी आहे, जे की महाबळेश्वरमध्ये भिलारमध्ये कासवंड म्हणून गाव आहे, तर तिथं आहे ही चोरमलेवाडी. सो तिथं रेबिन वगैरे कट करून त्याच्यानंतर पुढे खालती सगळे निघाले, तर आम्ही फुल डान्स बिन्स करत चाललेलं. तर खूप भारी वाटलं खरं तर, म्हणजे ह्या मोमेंट एक आयुष्यात कधी विसरू शकत नाही. म्हणजे एक देवाची पालखी इथून घेऊन जातात ते, म्हणजे मेन गावात खाली कासवंड म्हणून गाव आहे, तर त्या गावात पालखी नेली जाते. तर ही बघा देवाची काठी, जी की काठी वगैरे नाचवली जाते. तर हे खोंडासोबत मस्त असं फुल एन्जॉय, म्हणजे प्रत्येकच गोष्टीचा एन्जॉय होतो, तर खरंच खूप भारी वाटतं. तर हे आहे मेन आमचं गावातलं देवाचं मंदिर, जे की काळभैरवनाथाचं मंदिर आहे.
युट्यूबला टाकायचं का?
युट्यूबला अन्न आलं पाहिजे तर
हा, युट्यूबला टाकून देऊ.
टाकायचं म्हणजे टाकावं लागेल.
टाकायचं. काठी ह्या वर्षी जरा मोठीच घेतली अण्णांनी, बारीक झाली का?
ती बारके असू दे नाही तर मोठे असू दे.
हा, लागतील लय जोरात ना.
हा.
तर अण्णा महाराजांच्या पाय वगैरे धुवून झाले. त्याच्यानंतर नंबर आला तो म्हणजे आमचे मोठे भाऊजी, माझे सगळ्यात मोठे धीर. तर त्यांचे पाय धुवायचा चान्स फक्त ह्याच वेळेला असतो, एरवी तर कधी त्यांच्या पाया पण पडणं होत नाही. पण ह्या वेळेला तर त्यांचे पाय वगैरे धुतले आणि त्याच्यानंतर आम्ही परत एकदा गेलो मंदिरात. तर इथं बघा ना, आपण म्हणतो ना की देवाचं खरंच खूप सत्व असतं. तर ही आमची देवाची पालखी आहे जी की जाताना घेऊन गेलेले खाली ती मंदिरात, पण परत रिटर्न येताना ती पालखी लवकर मंदिरात शिरत नाही आणि खूप झारी जड होती, म्हणजे इवन भाऊजींनी आणि ह्यांनी पण पकडलेली. तर हेच आम्हाला सांगत होते की पालखी परत नेताना मंदिरात आतमध्ये घालताना खूप जड झाली होती, मग त्यां ती पालखी काय आतमध्ये शिरायलाच तयार नव्हती, म्हणून मग ती परत इकडे आणून ठेवली साईडला. तर त्याच्यानंतर झाला दीपोत्सवचा कार्यक्रम. तर सगळ्यांच्या हातात दिवे वगैरे मेणबत्त्या लावून दिलेल्या आणि छान असं दीपोत्सवाचा कार्यक्रम झाला. आणि आता फायनली झालं चालू ते म्हणजे कीर्तन. तर ह्या महाराजांचं कीर्तन होतं. खूप छान झालं कीर्तन आणि पब्लिक पण खूप होतं, कारण आज होता सप्त्याचा सेकंडवाला दिवस, दुसरा दिवस. तर खूप भारी झालं कीर्तन पण खूप छान झालं, पण पूर्णपणे नाही दाखवता आलं कारण खूप मोठा ब्लॉग होईल, त्याच्यामुळं कीर्तन वगैरे नाही मी एवढं शूट केलं. कीर्तनानंतर चालू झालं ते म्हणजे भजनाचा कार्यक्रम आणि इथं चालू आहे ते म्हणजे भारूड. तर ह्याच्यात खूप सारी धमाल आली, खूप सारी मज्जा आली, फुल कॉमेडी होतं असं, तर भारी वाटलं खूप.
रड्याचा सांगतोय राजबिरी कोणतरी तोडतंय काय की स्ट्रॉबेरी कोणी नेतंय काय की, असं त्यांचं काय सांगायचं, बोलण्यासारखं काय नाही. आणि आमचं ते आमचं ते काय सांगू ग बाई, माझ्या नवऱ्याचं गुणगान मी. अगं अगं बाई तुला काय सांगायचं, कायम असा अत्तराचा वास येतोय, बसा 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 बसा, आणि कायम गटारीत पडलेला असतो, मेला मुर्दा काय म्हणू त्याला.
काय करायचं आता काय?
त्याच्यानंतर चालू झालं भजन. तर भजनात नाचणं तर लय महत्त्वाचं असतं. तर इथं बघा शंभू पण फुल एन्जॉय करतो. शंभूला पण डान्स करायला खूप आवडतो, त्याच्या पप्पांना पण डान्स करायला खूप आवडतो, पण त्यांनी काही ह्यावेळी डान्स नव्हता केला. म्हणजे इवन ते डान्स करतात ते म्हणजे डी जेवर वगैरे. तर शंभूचं बघा फुल मज्जा चाललेली, फुल डान्स करत होता चिंटू पिंटू. आणि माझं इकडं चाललेलं बायकांच्यात डान्स करणं. डान्स म्हणजे आपलं बायकांचा कसा पावलांवरचा डान्स की तिथल्या तिथं असं फुल डी जेमध्ये वगैरे एक ठीक आहे, पण देवाच्या दारात तसावाला डान्स नाही चांगला वाटत, म्हणून आपलं नॉर्मल पावलांवरती म्हणजे की वारकरी डान्स करतात गोल फेरा वगैरे धरून, तो तसावाला डान्स चाललेला इथं माझा. आणि ह्यांचे नांगरे तात्या आहेत हे, तर ह्यांचं भजन म्हणजे खूप फेवरेट माझं, मला खूप जाम आवडतं त्यांचं भजन. तर शंभूचं तर बघा एकदम फुल मज्जाच चाललेली त्याची. <laughs>
गोड जेजुरी सोन्याचा
देते फेकून आता बाहेर गेला.
आणि राय बाय ग काय बाय ग तुझं
तर इथं हा फुगडी खेळण्याचा कोणता प्रकार आहे माहीत नाही. तर हे अलीकडचे टी शर्ट आणि पॅन्ट घातलेले ते आहेत माझे सगळ्यात मोठे भाऊजी, आणि हे आहेत माझ्या नंदेचे मिस्टर, म्हणजे भाऊच लागतात ते. तर यांची फुगडी बघा वेगळ्याच पद्धतीने चालली आहे.
हात घालशील का हात घालशील का डेऱ्यामध्ये, तुला भुलणार तुला मिळणार तुला भुलणार नाही कधी, तुला देणार नाही कधी, तुला भुलणार नाही कधी, तुला देणार कधी. असं लोणी तू मागू नको, वेड्यावानी तू वागू नको, रड लागली हरीच्या नादा.
राधा लागली हरीच्या नादा.
नार गवळ्याची नार गवळ्याची बाई भोली,
तुला भुलणार तुला मिळणार तुला भुलणार नाही मी कधी, गाणं सांगते मी ऐक आधी. तुला भुलणार तुला मिळणार तुला भुलणार नाही मी कधी, गाणं सांगते मी ऐक आधी.
तुला भुलणार तुला देणार तुला भुलणार तुला देणार जाईल, मैना उडून जाईल, रागू एकला राहील. एका कुंका पायी दुरा दुरा आणि दुरा, एका कुंका पायी दुरा, मैना उडून जाईल, मैना उडून जाईल, रागू एकला राहील, मैना उडून जाईल, रागू एकला राहील, मैना उडून जाईल, रागू एकला राहील.
तर बघा इथं सगळ्यांच्या फुगड्या वगैरे चाललेल्या, मम्मी पप्पांसोबत फुगडी खेळली, त्यानंतर ह्यांनी पण फुगडी खेळली.
ठिंग्याला सोडून जाईल मा, ठिंग्याला सोडून जाईल मा.
तर हे फुगडीचा कार्यक्रम होता होता वाजलेले रात्रीचे दोन आणि मग त्याच्यानंतर आम्ही फायनली घरी गेलो आणि झोपलो. इथं मला ब्लॉग एंड करायचंच लक्षात नाही आणि खूप सारं दमलो होतो. आणि आता उद्याचा आहे त्या तिसरा दिवस सप्ताहाचा, तो पण खूप छान जाईल. तर बघा ह्यांनी फुगडी खेळताना मला तर खूप भीती वाटत होती, असं वाटलं काय फाडता येतच काय मला. चला तर मंडळी, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. रामकृष्ण रे.
जय भगवान.